सर नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आहोत आणि तुम्ही ऊसाला गेली 2 वर्षापासून सगळ्याच पिकांसाठी आपले ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरता.
हो.
बरोबर आहे ना?
हां.
तुमचं नाव सांगा सर.
नितीन शिंदे.
राहणार?
इस्थळ.
तालुका?
केज.
जिल्हा बीड.
हो.
बरोबर आहे. तर हे कोणाकडून घेता तुम्ही प्रोडक्ट?
प्रमोद मुळेकडून.
मुळे साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
काय काय प्रोडक्ट सांगा मुळे सर.
भूमी पॉवर दिला, प्रोम नायट्रो किंग दिला, ग्रो दिला, FC powder दिला, प्रीमियम दिला आणि स्पीडॉल 90.
ग्रो,
बरं, म्हणजे 2 वर्षापासून सर आपले प्रोडक्ट वापरतात.
हो.
बरोबर आहे. सर, काय फरक आहे?
फरक ॲव्हरेजला चांगला फरक आहे आणि फुटवा चांगला आहे ऊसासाठी.
वाढ, फुटवा.
आता ही जे आपला ऊस आहे, हे किती महिन्याचा आहे?
हां. ती 3 महिन्याचा ऊस आहे.
3 महिन्याचा ऊस आहे. काका, तुमचं नाव?
गडदे.
गडदे. तुम्ही काय तर मानता होता ऊसाला काय फरक पडते मातीला?
म्हणजे आणि हे बेंदाड हे झालेलं आकसून घेते ना.
आकसून घेते. हे औषध चांगलं का नाही मग?
होय, चांगलं आहे.
चांगलं आहे तर.
बेंदड आकसून घेते म्हणजे वापशावर येते.
वापशी जमीन लवकर. बरोबर आहे. तर आपल्या ह्या 3 महिने झाले ऊसाला, बरोबर आहे. जरा फुट दाखवता का सर? दाखवा जरा फुट कसं.
फुटवे मोजा, बघा मोजा. उभा राहा फुटवे.
हे अलीकडे मोजा जरा, फुटवा किती आहे?
बुडातून बुडातून मोजा.
त्याचं मोजा.
हे बघा, हे मोजा इथली. हां, बरं, ह्याचे मोजा.
हेच.
हां, चला मोजा.
बारक्याची मोजा.
मोजा, कुठली मोजा. हां, जोरास जोरास.
6, 7, 8.
8, 9, 10, 11, 12, 13. हां.
13 हे 2.
13.
13 आणि 2.
त्या पलीकडे मोजा आता.
15.
हे पलीकडे मोजा. हां, तिथले.
1, 2, 3, 4, 4 आणि 4 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25.
बरं सर, जी खालून जी फुटवा यायला मोड, ती बारीक आहे का मोठा आहे?
बरोबरच आहेत ना. हां.
तशी जाड आहेत का लहान आहेत?
जाड आहेत की.
जाड आहेत ना?
हां.
हां, मग ही तुम्हाला कुठे बघितलं आपण, इथं बघा किंवा कुठल्याही उसाला बघितलं आपण, तर मोड जे यायला खालून भूमपावर टाकल्यामुळं, प्रोम पोटॅश टाकल्यामुळं ती लहान नाही मोड. ही भूमपावरची पावर आहे.
सगळे एक
आणि जमीन वापशावर येणे हे कशामुळे होतं? तर जमीन भुसभुशीत झाली. 2 वर्षामध्ये सातत्याने वापर झाल्यामुळे जमीन काय झाली आपली? भुसभुस झाली. एकूण प्रोडक्ट चांगले आहेत सर, तुम्ही समाधानी आहेत?
हो.
वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे?
वापरायला पाहिजे ना.
100% वापरलं पाहिजे.
100% वापरलं पाहिजे.
धन्यवाद सर.